नमस्कार, S K nine Yeola news मध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण निफाड येथून. निफाड तालुक्यातील पालखेड मिरचीचे येथे नव्याने बांधलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला गळती लागली असून लाईट आणि पाण्याच्या अभावामुळे या केंद्राची दुरवस्था झाली आहे. निफाड पंचायत समितीचे माजी सभापती पंडित आहेत चांगलेच आक्रमक झाले असून जिल्हा परिषदेचे बांधकाम कनिष्ठ अभियंता आर बी महाजन यांना सहकाऱ्यांनी कोंडून घेतले आहे. दरम्यान या ठिकाणी संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी व सर्व सुखसुविधा उपलब्ध करून द्याव्या, त्याच वेळेस कुलूप खोलण्यात येईल असा निर्णय यावेळी घेण्यात आला. या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान कनिष्ठ अभियंता सांगत राहिले की मी आपल्यासाठी या ठिकाणी आलो, योग्य कारवाई करेल असे आश्वासन दिल्यावर तब्बल एक तासाने कुलूप उघडण्यात आले. एस के न्यूज साठी निफाड प्रतिनिधी निफाड.